श्रीराम समर्थ. वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा मी विद्यार्थी नितीन दत्तात्रय पेंडसे, वास्तुविशारद, बॅच नंबर 10. मी व्यवसायाने पुरोहित आहे. त्यामुळे पौरोहित्य करताना वास्तुशास्त्र कसे असावे, वास्तूतल्या अडचणी, लोकांचे प्रश्न सोडवताना असंख्य अडचणी येतात आणि ह्या असंख्य अडचणी सोडवताना वास्तुशास्त्र कुठे शिकावे, कधी शिकावे आणि कोण शिकवणार या संभ्रमामध्ये असताना एके दिवशी एक माझे मित्र श्री वेदमूर्ती हरिभाऊ जोशी यांनी मला ही लिंक पाठवली आणि ते म्हणाले की ही लिंक बघून पुढचा पेड वर्ग जॉईन करायचा की नाही करायचा हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या. त्याप्रमाणे मी गुरुजींची 5 दिवसाची मोफत वर्गाची लिंक बघितली. त्यामुळे मला चांगला आत्मविश्वास आला, कारण गुरुजींना मी सर्वप्रथम पहिल्यापासून ओळखत नव्हतो. त्यामुळे कोण गुरुजी असतील, कसे गुरुजी असतील, कसे शिकवतील, काय शिकवतील या संभ्रमामध्ये असताना 5 दिवसाचा मी कोर्स पूर्ण केला आणि त्यामध्ये मला आत्मविश्वास मिळाला की हेच गुरुजी आपल्याला चांगलं शिकवू शकतात. आणि पुरोहित असल्यामुळे धर्मग्रंथांचा आणि ग्रंथांचा आधार घेऊन शिकणं हे माझ्यासाठी हितावह होतं, हे मला पटणार होतं. त्यामुळे मी हा ताबडतोब विचार न करता पेड वर्ग जॉईन केला आणि वास्तुशास्त्र शिकायला सुरुवात केली. गुरुजींच्या बरोबर शिकत असताना, गुरुजी शिकवत असताना गुरुजीने आम्हाला हे एक महिन्याचा कोर्स 2.5 महिने कसा झाला हे आमचे आम्हालाच कळले नाही. कारण गुरुजी नुसतेच वास्तुवर्ग घेत नाहीत, तर त्याचबरोबर आपल्याला अनेक प्रकारचं मार्गदर्शन करतात. त्यामध्ये संसार सुखाचा करावा, वागावे कसे, बोलावे कसे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवतात. त्यानंतर आपण वास्तू कन्सल्टंट कसं व्हावं, कसं शिकावं हे आता आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यानंतर माणसाने माणसा असावे, माणसाप्रमाणे वागावे हे पण आपल्याला शिकवतात. त्यामुळे नुसतं वास्तुशास्त्र हे शिकणं महत्त्वाचं नाही, त्याचबरोबर आपण व्यक्तिमत्व आपलं घडणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या स्वभावामध्ये, आपल्या वागण्यामध्ये असंख्य आमूलाग्र बदल होतो आणि ह्या ज्ञानाचा आपल्याला पुरेपूर फायदा होतो. त्याप्रमाणे आपली आपण वास्तू सुधारून घेऊ शकतो. त्याचबरोबर आलेल्या लोकांचे आपण प्रश्न नीटपणे हँडल करून त्यांना योग्य त्या प्रकारे मार्गदर्शन करून त्यांच्या समस्या आपण कमी करू शकतो. त्यामुळे ह्या वास्तुवर्गाचा मला अतिशय अभिमान आहे. ह्या वास्तुवर्गाने मला खूप काही दिले. त्यानंतर माझी उन्नती झालीच, परंतु लोकांची उन्नती होण्यासाठी मी मार्गदर्शक म्हणून ठरलो गेलो ते फक्त गुरुजींच्यामुळे. गुरुजी शिकवत असताना <clears throat> कधीही गुरुजींनी हातचा राखून कधी शिकवलेले नाही. गुरुजींना किती देऊ आणि किती नको असं होतं. त्यामुळे एक महिन्याचा कोर्स आमचा 2.5 महिने चालला. गुरुजींचे देण्याचे जे काही समाधान आहे ते होत नाही तोपर्यंत आणि शेवटच्या विद्यार्थ्याला कळेपर्यंत गुरुजी पुढे जात नाहीत, तोच तोच विषय शिकवत राहतात. त्यामुळे ही एक कला गुरुजींची फार छान आहे. तसेच वर्ग संपताना आम्हाला असे वाटू लागले की आता हा वर्ग संपू नये, रोज गुरुजी आपल्याला काही ज्ञान देतात ते आता थांबणार आहे. त्यामुळे वर्ग संपणं हे सुद्धा आमच्यासाठी एक दुःखदायक होतं. परंतु गुरुजींनी आम्हाला शिकवलं, आम्हाला चांगलं घडवलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तसेच ग्रंथाचा आधार देत त्यांनी मानसार, मजमतम, बृहद वास्तू, विश्वकर्मा प्रकाशन अशा अनेक प्रकारचे ग्रंथ आम्हाला त्यांनी सांगितले. त्यामुळे आमचा आत्मविश्वास वाढला. त्यामुळे आम्हाला समाजामध्ये मान, प्रतिष्ठा, सन्मान मिळाली. पैसा हा बाय प्रोडक्ट मिळतोच. फी या गोष्टीचा जास्ती विचार करू नका. निर्णय घेताना कधीही जास्ती विचार करू नका. कसं करू, मला वेळ नाही, का करू, माझ्याकडे एवढे पैसे नाहीत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार बाजूला ठेवा. पैसा हा नगण्य विषय आहे. तुम्ही वास्तू शिकत असताना गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर स्टेटस आणि सांगितल्याप्रमाणे जर काही करत राहिलेत तर तुम्हाला वास्तुवर्ग संपण्याच्या अगोदर तुमच्या वास्तू विजिट तयार असतात आणि त्यातून तुम्ही वास्तूची फी ही तुम्ही मोकळी करू शकत असता. त्यामुळे पैसे विचार न करता गुरुजींकडे ताबडतोब ॲडमिशन घ्या आणि हा विचार, हा संभ्रम तुमच्या मनात येऊ नये. माझ्या मनात जे प्रश्न पडले होते ते तुम्हाला प्रश्न पडू नये आणि तुम्हाला निर्णय घेण्यासाठी तुम्हाला चांगला या माझ्या व्हिडिओचा फायदा व्हावा म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. श्रीराम समर्थ.